नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना जय हिंद मित्रांनो. या ठिकाणी बघा, नाही नाही म्हणता तुमची वेळापत्रक जाहीर झालेले आहे आणि तुमच्याकडे अठरा केवळ अठरा दिवस त्या ठिकाणी राहिले. किती? अठरा दिवसामध्ये तुम्हाला आरोग्यसेवक ग्रामसेवक दोन्हीचे त्या ठिकाणी स्टडी करायची. आता अठरा दिवसामध्ये तुम्हाला राहिलेल्या कशा प्रकारे एकशे ऐंशी त्या ठिकाणी फोकस करायचा आणि याचा syllabus नेमका कुठला आहे, तांत्रिक syllabus आहे. तांत्रिक तांत्रिक म्हणता नेमकं त्या syllabusमध्ये काय विचारलेलं आहे, काय विचारतात. त्याचबरोबर तुमचं अतांत्रिक syllabus तो पण महत्त्वाचा आहे, त्यावर सुद्धा जास्त मार्क घेऊ शकतात. तर ते सविस्तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, चला तर बघूया आपण या ठिकाणी तुमचं तांत्रिकचा syllabus तसंच अतांत्रिक syllabus जो अतिशय महत्त्वाचा आहे, ज्यामुळे तुम्हाला मार्क एकशे ऐंशी फोकस कुठं करायचा आहे नेमकं ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ओके, चला पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी मित्रांनो सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण तुमची संपूर्ण आरोग्यसेवक भरती, तुमची संपूर्ण ग्रामसेवक भरती आपण याच चॅनलवरती घेणार आहोत. ठीक आहे, चला एक सेकंदात आपण लगेच त्या ठिकाणी लेक्चरला सुरुवात करतो. ठीक, ओके डन. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जिल्हा परिषद भरती, ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक अतिशय महत्त्वाचं अपडेट. पहिलं महत्त्वाची गोष्ट तुम्हाला अभ्यासक्रम माहिती असणं गरजेचं आहे. त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट तुम्हाला त्या ठिकाणी अठरा दिवसात नेमकं कुठल्या गोष्टीला फोकस करायचा आहे, की संपूर्ण एखादं पुस्तक घ्यायचे का संपूर्ण लेक्चर पाहायचं आहे का, तर अजिबात नाही. त्या ठिकाणी बघा, सर्वात अगोदर तुम्हाला हा मेन जो syllabus आणि मार्काच कुठल्या विषयाला किती मार्क आहेत हे माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला तर मित्रांनो पाहूया. या ठिकाणी बघा तुमचं आरोग्य सेवक दिसतंय. ठीक आहे, हां, ग्रामसेवक दिसतंय. या ठिकाणी हे सर्वात महत्त्वाचं आहे. बघा काय दिलं इथं, आरोग्यसेवक, आरोग्यसेवक पुरुष आणि आरोग्यसेवक महिला, म्हणजे आरोग्यसेवक आणि आरोग्यसेविका. त्याचबरोबर इकडे जर खाली पाहिलं तुम्ही कंट्रॅक्टी ग्रामसेवक, हा जो syllabus आहे हा तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा syllabus आहे. तर काय त्या syllabusमध्ये, तर पहा मित्रांनो या ठिकाणी तो जो syllabus आहे त्या syllabus असलेल्या गोष्टी कुठल्या आहेत. तर एक आरोग्यसेवक तुमचं मराठी माध्यम कुठलं आहे, मराठी आहे. ठीक आहे, इंग्रजी, मराठी व इंग्रजी.
ठीक आहे, मराठी व इंग्रजी. आता इथं सविस्तर दिलेला एक सेकंद बघा इथं, ठीक आहे, आरोग्यसेवक दिले पुरुष, हे संपूर्ण डिटेल तुम्हाला माहिती, कुठलेही तुमचा syllabus तुमच्या समोर असू द्या. आता ह्या अठरा दिवसात तुम्हाला संपूर्ण तुमचा जो syllabus आहे तुमच्या समोर असला पाहिजे. इथं दिसतंय का आरोग्यसेवक पुरुष, आरोग्यसेवक महिला. ठीक आहे, इथं जे सुरुवातीचे प्रश्न आहेत तर बघा इथं तुम्हाला मराठीचे प्रश्न आहेत सुरुवातीचे पंधरा प्रश्न सेम आहेत आणि एक प्रश्न दोन मार्काला त्या ठिकाणी आहे. एक प्रश्न किती मार्काला मित्रांनो, एक प्रश्न तुमचा दोन मार्काला त्या ठिकाणी आहे. ओके, ठीक आहे. त्यानंतर इथं बघा इंग्रजीचे प्रश्न एक पंधरा प्रश्न तीस गुण, सेम आरोग्यसेवक, आरोग्य प्रवेशक, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका सेमच आहे. पाहिले का मराठी पंधरा प्रश्न. ठीक आहे, इथं त्याला चौकोन करून तुमच्या लक्षात येऊन जाईल. इथं बघा इथून हा जो मराठीचा संपूर्ण पोर्शन जर आपण घेतला, हा संपूर्ण मराठी पंधरा प्रश्न तीस गुण, इंग्रजी पंधरा प्रश्न तीस गुण सर्वांना, सामान्य ज्ञान संबंधित प्रश्न पंधरा प्रश्न तीस गुण, गणित आणि बुद्धिमत्ता प्रश्न पंधरा प्रश्न तीस गुण. इथपर्यंत सर्व सर्व आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, प्रवेशक, औषध निर्माण या सर्वांना, त्याचबरोबर ग्रामसेवक आहे या सर्वांना. किरण बघा पेसावाल्यांची एक शक्यता त्या ठिकाणी अजून कमी आहे, परंतु झाले तर लवकर होऊ शकते. त्यांचं तुमचं सुद्धा टाइम टेबल येईल. ठीक आहे, कोर्टामध्ये ते मॅटर असल्यामुळे सध्या अजून त्यावर डिपेंड आहे, तर शक्यता आहे तुमची त्या ठिकाणी येण्याची चान्सेस आहे. ओके, चला तर बघा या ठिकाणी मित्रांनो झालं इथपर्यंत, म्हणजे इथपर्यंत तुमचे जे पंधरा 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 एकूण साठ प्रश्न आणि एकशे वीस गुण आहेत ते सेम आहेत. किती प्रश्न इथपर्यंत तुमचे साठ प्रश्न आणि एकशे वीस गुण, साठ प्रश्न, एक प्रश्न दोन मार्काला एकशे वीस तुम्हाला त्या ठिकाणी मार्क आहे, साठ प्रश्न एकशे वीस गुण. आणि हा जो इकडचा जो एरिया पाहिला असेल तुमच्या लक्षात येऊन जाईल बघा, हा तांत्रिक प्रश्न नावाचा जो एरिया आहे तांत्रिक प्रश्न, इथे जर पाहिलं तुम्ही तर संपूर्ण ना चाळीस प्रश्न चाळीस प्रश्न चाळीस प्रश्न, सेम ग्रामसेवकला सुद्धा सेमच आहे, चाळीस प्रश्न ऐंशी गुण त्या ठिकाणी आहेत. आणि टोटल जर पाहिलं तुमचं तर टोटल तुम्हाला त्या ठिकाणी दोनशे प्रश्न, हा इथं बघा साठ आणि चाळीस म्हणजे शंभर प्रश्न दोनशे गुण दिलेले आहे. इथं पहा शंभर प्रश्न दोनशे गुण, शंभर प्रश्न दोनशे गुण, शंभर प्रश्न दोनशे गुण इथं दिलेले आहे, शंभर प्रश्न दोनशे गुण. वेळ सर्वांना सेम आहे, एकशे वीस मिनिटाचा मेळ सर्वांना वेळ आहे. ठीक आहे, आता माध्यम जे तर काहीच त्या ठिकाणी काठिण्य पातळी दहावी लेवलची, काहीची बारावी लेवलची आहे. ठीक आहे, हे सविस्तर आहे. पेसावाल्यांचं सध्याच्याला सांगणं कठीण आहे मित्रांनो, पेसावाले. ठीक आहे, चला तर या ठिकाणी बघा, हा एक सेकंड एक सेकंड, ठीक आहे. इथं आता इथलं जे पहिलं पेज आपण ज्या पेजवर होतो ते तुमचं आलं ग्रामसेवकचं पेज. कुठे ग्रामसेवक? इथं सेम सेम, एक सेकंड हां, तुमचं हे ग्रामसेवकचं त्या ठिकाणी पेज आहे. बघा, ग्रामसेवक संपूर्ण मराठी त्या ठिकाणी प्रश्न जे आहेत ग्रामसेवकवाल्यांचे पंधरा मराठी सेम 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 आहे, सेमच. आणि सर्व विषय हे बारावी दर्जाचे त्या ठिकाणी असतील, बारावी दर्जाची त्या ठिकाणी तुमची काठिण्य पातळी असणार आहे. मराठी माध्यम, मराठीचे तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न आहेत पंधरा, सेम सेम जे तुम्हाला आरोग्य सेवकला अतांत्रिक घटक आहे, तांत्रिक घटक हे सेम, फक्त वेगवेगळे घटक आहे, इथपर्यंत सेम आहे. मराठी इथपर्यंत सर्वांना सेम आहे, फक्त तांत्रिक जो घटक आहे चाळीसचा तांत्रिक हा वेगळा आहे. आता सविस्तर या ठिकाणी पाहूया आपण डिटेलमध्ये. पहा, इथं आरोग्य सेवक तुमचं त्या ठिकाणी दिलंय, मराठी पंधरा पाहिलं, इंग्रजी पंधरा, सामान्य पंधरा, बुद्धिमत्ता पंधरा. आणि हे जे तांत्रिकचे प्रश्न आहेत, मग तांत्रिकचे प्रश्न कशातून करायचे आहेत, नेमके कशातून करायचे आहेत? चाळीस प्रश्न आणि ऐंशी गुण. आता लक्षात असू द्या, इथं जर पाहिलं मराठीला तुम्हाला मराठीला किमान चौदा मार्क आणले पाहिजे, ग्रामसेवक आरोग्यसेवक दोघांना सुद्धा किमान कमीत कमी चौदा मार्क तुम्हाला येणं अपेक्षित त्या ठिकाणी आहे. किती मार्क? कमीत कमी चौदा मार्क. त्याच्यानंतर इथं इंग्रजीला सुद्धा तुम्हाला मित्रांनो दहा प्लस मार्क आणणं आणणं अपेक्षित आहे. सामान्यांना सुद्धा मित्रांनो इथं दहा प्लस मार्क आणणं, बुद्धिमत्ताला आउट ऑफ तुम्हाला एक चौदा प्लस मार्क आणणं अपेक्षित आहे. आणि इथं या तांत्रिक प्रश्न जे आहेत या चाळीस पैकी तुम्हाला किमान कमीत कमी मित्रांनो इथं एक पस्तीस प्लस मध्ये प्रश्न करेक्ट आणणं वेच लागतील. बघा, तांत्रिक प्रश्न सोपे आहेत, नववी दहावीचं पुस्तक जरी तुम्ही वाचलं तरी त्या ठिकाणी पुरेसं आहे. इयत्ता नववी दहावी मित्रांनो बघा, इथं जर पाहिलं तुम्ही इयत्ता नववी दहावीचं पुस्तक वाचलं तरी पुरेसं त्या ठिकाणी आहे. आपत्ती तांत्रिक अभ्यासक्रम दिसतंय का? ठीक. ऐंशी, हे ऐंशी पैकी तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो सत्तर मार्क जर घेतले तर इथं बघा या ठिकाणी दहा दहा वीस, वीस आणि दहा तीस आणि दहा चाळीस आणि एक अठ्ठेचाळीस, इथं तुमचे त्या ठिकाणी अठ्ठेचाळीस मार्क म्हणजे पन्नास मार्क धरून चला. आणि हे सत्तर मार्क जर म्हटलं तुम्हाला इथं तरी पण ते कव्हर होत नाही मित्रांनो. मग इथं तुम्हाला लक्षात असू द्या, इथे जे मार्क आहेत हां पस्तीस म्हणजे इथं सत्तर आणि इथं सुद्धा अजून तुम्हाला दहा आहेत का, इथं तुम्हाला मार्क वाढावं लागतील, इंग्रजीला सुद्धा वाढावं लागतील, सामान्याला सुद्धा. म्हणजे या ठिकाणी सर्वाधिक जर वेटेज दिलं तुम्हाला तर या चाळीस मार्क प्रश्नावर आणि ऐंशी गुणावर तुम्हाला सर्वाधिक वेटेज द्यावं लागणार आहे, तरच तुमचं त्या ठिकाणी आरोग्यसेवक म्हणून सिलेक्शन होऊ शकतं. इथं इंग्रजीला सुद्धा मित्रांनो थोडेसे एक बारा प्लस मार्क आणा, सामान्याला सुद्धा एक बारा प्लस आणि इथं मराठीला आउट ऑफ पंधरा पंधरा आणण्याचा प्रश्न प्रयत्न करा. गणित बुद्धिमत्ताला सुद्धा आहे मित्रांनो आउट ऑफ मार्क मिळू शकतात. ठीक आहे, चला तर या ठिकाणी बघा पुढचं महत्त्वाचं त्या ठिकाणी तुमचं ग्रामसेवकचा तांत्रिक जो अभ्यासक्रम आहे सेम हा अभ्यासक्रम कंट्रॅक्ट ग्रामसेवक दिसतोय का तुम्हाला? ग्रामसेवकचा जो अभ्यासक्रम आहे सेम समाजशास्त्र विषयक ज्ञान, पंचायत राज व्यवस्था, कृषी विषयक ज्ञान आणि इतर. तर यामध्ये तुम्हाला मित्रांनो हे तांत्रिकमध्ये समाज हा जो चॅप्टर आहे हा तुमचा इतर सरळ सेवामध्ये झालेला आहे, म्हणजे सोपे प्रश्न विचारतात. पंचायत राज इथं सुद्धा तुम्हाला अतिशय सोपे प्रश्न आहेत, त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती आणि महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था. इथं जे कृषीविषयक ज्ञान आहे इथं तुम्हाला मार्क येणं अपेक्षित आहे, एवढ्या घटकामध्ये मार्क येणं अपेक्षित आहे. ठीक आहे, हा जो कृषीचा आहे तर इथं सर्वात मेन मुलांना प्रॉब्लेम इथंच येतो. ठीक आहे, त्यात माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार यावर आपण लेक्चर घेतलंय. मूलभूत संकलन ज्ञान एक दोन प्रश्न विचारतील, पण हा जो एवढा एरिया आहे एवढ्या एरियात जास्त तुम्हाला तांत्रिकचे प्रश्न दिसतील. ठीक आहे, तर हा संपूर्ण एरिया त्या ठिकाणी कव्हर करून घ्या. त्याच्यानंतर हे आरोग्यसेवकचं तुम्हाला दाखवलं सेम. आता आरोग्यसेवकचा हा जो syllabus आहे हा सर्वांचा syllabus त्या ठिकाणी सेम असणार आहे. ठीक आहे, एक सेकंद, आवाज आहे का क्लिअर एकदा चेक करतो, एक सेकंद थांबा. मित्रांनो आवाजाचा थोडासा प्रॉब्लेम होता त्या ठिकाणी. ठीक आहे, हा आवाजाचा या, या ठिकाणी थोडासा प्रॉब्लेम होता जो क्लिअर झालेला आहे. एक सेकंद.